लावा.
मी पुसना तू लावायचं तू पुसना.
हा.
लाव.
हा हा बस हा.
लागेल.
हा.
हे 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 ना.
पाच कोण काढतोय?
झालं.
नाव घ्या,
घ्या, नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी अहोच म्हणायचं. प्रसादरावांचे नाव घेते नणंदबाई आता तरी.
जाऊबाई ननंदबाई आता तरी दार सोडा.
ए, त्याला का सोडताय? त्याला पण घ्या आता.
असं कर असं.
हा, उजवे उजवे हा. खाली उतरू नको, तिथं पाटावरच उभं राहायचं. हा.
उभं आडवा आडवा हा, असा.
हा, लाव अजून एकदा. लाव अजून.
मी पुसना तू लावायचं तू पुसना.
हा.
लाव.
लाल करून टाक.
करू दे.
करू दे.
मोठं कर पाहिजे, अजून मोठं कर.
अजून मोठंच लाव.
हा हा बाद झाला आता, झालं पाच मिनिट.
अजून एकदा.
थांबा, तांदूळ देतो. तांदूळ राहणार याच्यावर पण हात तिथं पहिलं लावलेलं हे दे. आता तांदूळ लाव, एकदाच लाव तांदूळ. असं घे, तांदूळ उजव्या हातात घ्यायचं. हा, आणि सरळ चांगलं लाव. असं असं बाबा, असं.
असं असं घे बा.
हा हा बस हा.
लागेल तुला.
लागलं लागलं. आता टावेल कुठं चालला? हा, दे चिंबून.
हंड्यावर हंड दे.
सरळ घे, पदर सरळ घे.
हंड्यावर हंड सात. हो, हंड्यावर हंड सात.
मग त्याच्यावर परात ठेवायची.
आता उठ, नंतर चाया पी.
दोन हातान पकड हा आता.
हा, तू पकडीत जा.
ए स्वाती.
आता फोटो सरळ लाव ना, सरळ लाव.
इकडे उभा राहा.
नाही, बरोबर आहे.
दारात राहतो ना.
नाही भरू नको फुल. नाही फुल भरलंय.
दोन मिनिटं.
हा, थांब.
आहे की धरायला हंड.
तू एक काढ, वरला या काढ. हा, दे तू. हा, हे घे,
पाणी हंड आहे ना बाबा, रिकामा करून ठेव वतायला.
हा.
हे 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 ना. पाच कोण काढतोय?
हा, धरा बाई. हा, थांब.
हा, ठीक आहे, नंतर त्याला भेटेल फोटो.
हा, धरला?
हा, बरोबर आहे हा.
हा, एक काढ परसू. हा, तीन राहू दे. चला.
आणखी दे दोन.
बाय, तू दार
वरचा नाही झाला.
चादर घे जा.
झालं.
तू पुढं, तू पुढं. हा, तू पुढं. बाय, चादरीन चादरीन
दोन मिनिटं.
हांडा कुठे होतोय वरला? कुठे केला? पाटी.
थांब थांब, वरती चाल.
कॅमेरा दिसतो जाऊन झाला.
तू गप, तुझा कॅमेरा बाजूला ठेव.
येऊ दे. अरे मला दे. लाईट लाव.
धरा पटकन, बघायचं नसतं. पाणी बा बायोन असं जाम धरा असं.
आम्हाला काकाशी दिसू दे जरा.
हा धरलं बाय, धरलं. हे बघ, हे बघ.
पकड.
अगं तू बाजू आहे ना.
ए ऐका आता सगळ्यांनी बोलू नका.
लेक मागू खालोय.
मग तू आता तिला विचार, बायो माझी लेक मागायला आले काय म्हणते कसं विचार. माझा आहे वडील.
हे आवाज यायला पाहिजे मला.
माझे आहेत वडील.
हा सोडा आता, आता नाव घ्यायला सांगा तिला.
नाव घे.
येईल तर घे तू.
आवाज मोठा पाहिजे.
हा गृहप्रवेश हा मेन.
नाही.
टच नको हा.
अगं नसलं येत.
नाव घ्या.
लाईक्स आणि हे भेटतील.
हंडा पडायला आलाय तिथे.
नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी अहोच म्हणायचं. निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, नाव घेते पौर्णिमा लक्ष द्या सारे. पत्रावळीत पत्रावळी, पत्रावळीत भात, भातावर वरण, वरणावर तूप, तुपासारखं रूप, रूपाहून सुंदर आमचा जोडा. प्रसादरावांचे नाव घेते ननंदबाई, आता तरी
जाऊ बाई ननंदबाई, आता तरी डान्स सोडा.
ए त्याला का सोडताय? त्याला पण घ्या आता.
करवलीत पण घ्यायचं आता.
हे एकाला पण सोडायचं नाही.
ये बाय तू माझी ये.
तिला सांगणार आहे कोण करवलीला पाठवलं इथं?
मी सांगेन.
थांबेल ती. नाही नाही सोडू नको कोणाला, सर सकट.
अगं ये मेन.
तिला तात्काळ ठेवा चालेल.
या तुम्ही पण. मग तुम्हाला बा- इकडनं जायचं घरात?
बाहेरनच जाणार आहे.
तू कुठे जाते? आधी नवऱ्याला येऊ दे, बायको गेले आतमध्ये. ये.
भाजीत भाजी मेथी.
नाही
हे नाही, हे गप गप, त्याने प्रॅक्टिस केला नाही.
ए पोरगा आमचं आहे, आपलं आहे, समजून आपलं पोरगा
अरे नाही, आम्ही नाही घेणार.
बारका दिला ही म्हणेल माझा बारका पोरगा राहू दे अशी म्हणेल.
असू दे, समजून घे, जाऊ दे चल.
नको.
दुसरं सांग मग, तूच सांग की बोलायला एवढं येतंय तर तुला.
सूर्य काय म्हणेल माझा बारका पोरगा राहू दे.
ए आता एवढं बोलतेस तर उखाणा पण सांग चल.
तर सांग की तू आता त्याला बोल.
नाही सवय आहे.
अगं उखाणा तर झालं जुनं.
शंकराच्या पिंडीवर
अगं मी घेतला का?
नाव घेते सर्वांचं.
बहीण चल बहीण. लाडक्या भावाची, लाडक्या भावाचं नाव घेतलं. बारक्या भावाचं नाव घेतलं. हिला पण बारकी वहिनी आवडते. होय? हिला पण बारकी वहिनी आवडते.
चल म्हण. ए चल गप, ए गप, ए नाही.
पौर्णिमा प्रीती.
हा बोल बोल चल. चालेल चल.
दुसरं नाहीच आहे नाव तर काय.